नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, कारण ईश्वरी आता वल्लरीची कशी मस्ती जिरवणार आहे आणि त्याचबरोबर आणखी काही गोष्टी होणार आहेत. ते म्हणजे आजीच्या मनातल्या ज्या शंका आहेत त्या सगळ्या शंका दूर होणार आहेत, कारण जोगतीन येणार आहे आणि जोगतिनीने जेव्हा ईश्वरीच या घरची लक्ष्मी आहे, या घरामध्ये ईश्वरीमुळंच हे सगळं हे सगळं जेव्हा घडत आहे आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा चालू आहे तेव्हा मात्र आजीच्या मनातले गैरसमज दूर होणार आहेत आणि आजीसुद्धा ईश्वरीचा सून म्हणून स्वीकार करणार आहे. त्याचबरोबर ईश्वरीला झुरळाची भीती वाटत आहे आणि त्याच्यामुळं ईश्वरी अर्णवला घट्ट मिठी मारणार आहे आणि अर्णवला मात्र खूप छान वाटणार आहे. तो जो प्रसंग आहे तो खरंच पाहण्यासारखा असणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर इकडे अर्णव आणि ईश्वरी यांचा विवाह सोहळा संपन्न झालेला आहे आणि त्याचबरोबर अर्णव आणि ईश्वरी दोघंही आता ग तिथे गृहप्रवेश होत असतो. सगळ्यांचे थोरा मोठ्यांचे आशीर्वाद त्यांना मिळालेले असतात आणि दोघंही आता गृहप्रवेशासाठी आलेले असतात. तेव्हा अंजली दोघांचाही गृहप्रवेश खूप छान पद्धतीने करून घेत आहे. अंजली खरं तर ह्या सगळ्या गोष्टी अगदी मनापासून करत असते. तिला खूप छान वाटत असते. ऑलरेडी तिला ईश्वरी आवडत असते. त्याचबरोबर मामा आणि आकाश हे सगळेसुद्धा यांना पण ईश्वरी आवडत आहे. ईश्वरी आणि अर्णव यांचं लग्न झालं पाहिजे असं त्यांनाही वाटायचं आणि आज खऱ्या अर्थाने तो प्रसंग घडत असतो. खूप छान पद्धतीने हे सगळं घडत असतं. तेव्हा मात्र आता अंजली ईश्वरीला म्हणते की माझ्या वहिनी प्लीज तुम्ही ना एक उखाणा घ्याल का, असं जेव्हा ती सांगत असते आणि तेव्हा मात्र ईश्वरी सुरुवातीला नाही म्हणते, पण ईश्वरी खूप सुंदर असा उखाणा घेते. म्हणजे त्या क्षणी तिला जे आठवतं ते म्हणजेच गृहप्रवेश करताना तिने उखाणा घेतलेला आहे. माहेर सोडताना आवाज होतो का तर तर अर्णव सरांचं नाव घेते बाबांच्या इच्छेखातर, असा तिने उखाणा घेतलेला असतो. अर्णवने सुद्धाही उखाणा घेतलेला असतो. अर्णवने पण आयत्या वेळी तो उखाणा तयार केलेला असतो. म्हणजेच अर्णवला ऐनवेळी जेव्हा वाटलेलं असतं त्यावेळेस त्याने तो उखाणा तयार केलेला आहे. कारण ईश्वरीला जो त्रास देणारा आहे, ईश्वरीला त्रास देणारा कोण आहे तर तो राकेश आहे आणि ईश्वरीचं सगळ्यांपासून मी रक्षण करणार आहे अशा पद्धतीचा उखाणा तयार के केलेला असतो आणि तो घेतलेला असतो. सगळेजण पाहत असतात, सगळ्यांना खूप छान वाटत असतं. हा आनंदाचा प्रसंग असतो आणि वल्लरी मात्र मध्ये मध्ये बोलत असते. त्या वल्लरीची बोलती बंद झालेली असते आणि त्यासोबतच आता दुसऱ्या दिवशी पूजा आणि जागरण गोंधळाचा कार्यक्रम ठेवलेला असतो. कारण हा जो सोहळा आहे तो राजे शिर्केंच्या घरचा असतो. राजे शिर्केंच्या घराचा घरामध्ये त्यांच्या मुलाचा हा जो सोहळा आहे तो पार पडत असतो. तर त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे आता पूजा सुरू झालेली आहे. अर्णव आणि ईश्वरी दोघंही पूजेसाठी बसलेले असतात. सत्यनारायणाची पूजा असते आणि आजीने हे सगळं करायला परवानगी तर दिलेली असते, पण आजी मात्र आनंदाने या कोणत्याही गोष्टींमध्ये सहभागी होत नसते. त्याचबरोबर इकडे सर्वजण पाहत असतात. ईश्वरी पण पूजेला बसलेली असते. पूजा संपन्न होते आणि त्यानंतर आता जागरण गोंधळ सुरू होणार असतं. जेव्हा जागरण गोंधळ आहे त्याच वेळेस तिथे जोगतीन आलेली असते. मग अर्णव आणि ईश्वरी या दोघांनाही त्या पूजेसाठी बसवलं जातं आणि मग जोगतीन तिथं आलेली आहे हे पाहून आता तिथं आजीही असते. आजीलाही जोगतिनीनं बोलवलेलं असतं आणि त्याचवेळी आपल्याला पाहायला मिळतं की जोगतीन तिथे सांगत असते. जोगतीन म्हणत असते की हे बघ, ती आजीला सांगत असते आणि आजीला म्हणत असते की खरंच आज ना तुझ्या नातवाचं ना कल्याण झालेलं आहे, कारण तुझ्या नातवाच्या आयुष्यामध्ये जे सुख आलेलं आहे ना ते खरंच म्हणजे या घरामध्ये ही लक्ष्मी आलेली आहे आणि लक्ष्मीच्या पावलांनी गृहप्रवेश केलेला आहे. तेव्हा आजी म्हणत असते, पण मला गुरुजींनी पत्रिकेमध्ये असं सांगितलेलं होतं. तेव्हा ती सांगत असते की नाही, मी सांगते ना, माझ्यावर विश्वास आहे ना, कारण ही मुलगी जी आलेली आहे अर्णवच्या आयुष्यात जी आलेली आहे आपल्या चिंटूच्या आयुष्याचं कल्याण करायला आलेले आहे. तू माझ्यावर डोळे झाकून विश्वास कर ठेव, कारण ही मुलगी कधी चुकीचं घडू देणार नाही, अशा पद्धतीने सांगितलेलं असतं. आणि तेव्हा मात्र इकडे सर्वजण पाहत असतात आणि मग पाहायला मिळतं की आता ईश्वरी पण पाहत असते. ईश्वरी आणि अर्णव या दोघांनाही आजी सांगते की तुम्ही दोघंही त्यांना नमस्कार करा. मग ते दोघंही नमस्कार करतात आणि मग ईश्वरीला ती सांगत असते की तुझ्या मनात ज्या काही शंका कुशंका आहेत ते सगळं दूर कर, कारण तुझा जो नवरा आहे तो निर्मळ मनाचा आहे. त्याहीपेक्षा मला तुला आणखी काही गोष्टी सांगायच्या आहेत. तुझ्या नवऱ्यावरती खूप मोठं संकट येऊ शकतं, त्याचबरोबर तुला सुद्धा या सगळ्यामध्ये आता खूप मोठ्या संकटांशी सामना करायचा आहे. कदाचित तुझ्या अस्तित्वाचा सुद्धा प्रश्न उभा राहू शकतो आणि आपण इतकी वर्ष जी आपली आबरू इज्जत जपून ठेवतो त्याच्यावर सुद्धा घाला घातला जाऊ शकतो. त्यामुळं तुझ्या स्त्रीत्वाची सुद्धा परीक्षा होणार आहे आणि त्यावेळेस तुझा नवरा हा तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा असणार आहे, हे मात्र कायमस्वरूपी लक्षात ठेव, असं ती सांगत असते. तेव्हा अंजली म्हणत असते, असं काय बोलताय तुम्ही? कारण अंजलीच्या बाबतीत सुद्धा तिला वाईट वाटत असतं, कारण जी अंजली तिच्या नवऱ्याला देव मानते, ज्याच्यावर जीवापाड प्रेम करते, तोच तिचा नवरा तिच्या भावाच्या जीवावर उठलेला आहे आणि त्याच अंजलीला तो फसवत आहे, हे मात्र त्या जोगतिनीला माहिती असतं. आणि अंजली रडत असते. ती म्हणत असते, असं काय बोलताय तुम्ही? माझ्या चिंटूच्या बाबतीत असं काही होता कामा नये. ईश्वरी आणि चिंटू या दोघांच्याही बाबतीत अशी कोणतीच गोष्ट घडता कामा नये असं बोलणं सुरू झालेलं असतं. आणि तेव्हा मात्र इकडे या सर्व गोष्टी घडत असतात. आणि त्याच वेळी आता पाहायला मिळतं ते म्हणजेच की हे सगळं घडत असताना चिंटूची काळजी अंजलीला वाटत असते आणि अंजली मात्र म्हणत असते की नाही, माझ्या चिंटूच्या बाबतीत काहीही चुकीचं होता कामा नये असं बोलणं सुरू झालेलं आहे. आणि त्याचवेळी आजी आता चिंटूला आणि ईश्वरीला जवळ घेते, दोघांनाही जवळ घेते, त्यांना अगदी प्रेमाने ईश्वरीच्या सुद्धा डोक्यावरून हात फिरवते. ईश्वरी आणि अर्णव दोघंही आजीला नमस्कार करतात. आज खऱ्या अर्थाने आजीने ईश्वरीचा सून म्हणून स्वीकार केलेला असतो आणि त्याचबरोबर मामा सुद्धा खुश झालेला असतो. पण इथे आता वल्लरीला खूप राग आलेला असतो, कारण वल्लरीने किती कारस्थानं केलेली आहेत. अर्णवच्या आई वडिलांना उद्ध्वस्त करण्याचं काम या वल्लरीनं केलेलं आहे, ही गोष्ट सुद्धा समोर येणार असते. त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं की अर्णव आणि ईश्वरी एकमेकांशी जास्त बोलत नाहीत, कारण ईश्वरीने ठरवले की काहीही झालं तरीही मी यांना माफ करणार नाही. अर्णव सरांना ती कधीच माफ करू शकत नाही हे मात्र तिने ठरवलेलं असतं आणि त्याच पद्धतीने गोष्टी घडत असतात. त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे आता अंजली शांत झालेली असते. अंजली विचार करत असते की हे सगळं काय घडतंय, कारण काहीही झालं तरीही अशा पद्धतीने जेव्हा गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र इकडे तिला सुद्धा काळजी वाटत असते आणि अंजली विचार करू लागलेली असते की नाही, असं काही घडता कामा नये, माझ्या चिंटूच्या आयुष्यात सुद्धा काही वाईट प्रसंग घडायला नकोय, कारण आत्ता कुठं चिंटूचं आयुष्य मार्गी लागत आहे असं तिला वाटत असतं. आणि त्याचबरोबर इकडे आजीसुद्धा आता यांच्या पाठीशी असते. वल्लरीला मात्र खूप राग येत असतो. वल्लरीला ही गोष्ट नको असते. वल्लरीला असं वाटत होतं की काहीतरी वाटोळ झालं पाहिजे, कारण ही मुलगी ही जे काही घडत आहे हे तिला अजिबात पटलेलं नसतं. आणि त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं की वल्लरी जे काही बोलत असते, जे काही करत असते ते मात्र आता अर्णव आणि ईश्वरीला उद्ध्वस्त करण्यासाठी तिचं प्लॅनिंग सुरू झालेलं असतं. कारण ईश्वरी एकतर तिला यांच्या आयुष्यात नको आहे, ईश्वरी सुप्रियाची मुलगी आहे आणि त्याचबरोबर सुप्रियाने जर आपलं कुठलं सत्य बाहेर काढलं तर आपण मात्र गोत्यात येणारे एवढंच तिला माहिती असतं. इकडे अंजली अर्णव आणि ईश्वरी दोघांनाही जवळ घेते आणि तिच्या डोळे भरून आलेले असतात. तिला मात्र खूप वाईट वाटलेलं असतं. ती म्हणत असते की नाही, असं काहीही होता कामा नये ज्यामुळं या सगळ्या गोष्टी घडत आहेत. आता मग ईश्वरी आणि अर्णव दोघंही रूममध्ये गेलेले असतात. तेव्हा मात्र एक प्रसंग असा घडतो, तो विचारही आपण करू शकत नाही असा प्रसंग घडलेला असतो. आणि इकडे ईश्वरी झुरळांना घाबरत असते आणि ईश्वरीला माहिती असतं की रूममध्ये झुरळ आहे आणि त्याचबरोबर पालही आहे. या दोन्ही गोष्टींची ईश्वरीला भीती वाटत असते. अर्णव मात्र आता बाहेर गेलेला असतो. ईश्वरी तिथून येते आणि हॉलमध्येच थांबते. त्याचबरोबर घरातली छोटी मोठी कामं करण्यासाठीही ती विचार करत असते, कारण ईश्वरीने लहानपणापासून भरपूर कामं केलेले आहेत आणि तिला असं मोकळं बसणं बरं वाटत नाही, म्हणून ती आशाताईंनाही मदत करत असते आणि बाकीची कामंही घरातली करत असते. वल्लरी मात्र पाहत असते आणि आजी वल्लरीला म्हणत असते की बास झालं, आता घरातली कामंही करायची बघायची आहे तेवढं लक्षात ठेवा. तेव्हा मात्र वल्लरीला राग येतो. वल्लरी म्हणते, का मी करू, सून आले ना घरी आणि तिचा काय उपयोग आहे, असंही तिला कामांची सवय आहे. तेव्हा आजी म्हणत असते की बास झालं, आतापर्यंत मी खूप ऐकून घेतलेलं आहे, यानंतर मी अजिबात ऐकून घेणार नाही, ईश्वरीच्या बद्दल एक शब्दही बोललेला मी सहन करणार नाही, असं आजी ठणकावून सांगते आणि त्याचबरोबर ईश्वरीला सांगत असते की चल तू माझ्याबरोबर. मग ईश्वरीला घेऊन रूममध्ये जाते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की वल्लरी म्हणत असते की नाही, ह्या म्हातारीचं ना जरा जास्त सुरू झालेलं आहे, मला विचार करावाच लागणार आहे, असा विचार इकडे आजीच्या बाबतीत आणि ईश्वरीच्या बाबतीत वल्लरीने केलेला असतो. त्याचबरोबर इकडे वल्लरी म्हणत असते की काहीही झालं तरीही मला आता या सगळ्या गोष्टी शांतपणे हँडल कराव्या लागणार आहेत. अर्णव आणि मामा बाहेर गेलेले असतात. राकेशच्या बाबतीत काय करायचंय पुढं, त्याने अजून काही गोंधळ घातलाय का, या सगळ्या गोष्टींचा विचार चालू झालेला असतो आणि त्याचबरोबर हे दोघंही बाहेर गेलेले असतात. आणि तेव्हा मात्र आता वल्लरी म्हणत असते की आज संध्याकाळचं जेवण या ईश्वरीला बनवायला लावते आणि तिची वाट लावते, असं सगळं तिच्या डोक्यात चालू झालेलं असतं. आणि तेव्हा मात्र इकडे ईश्वरी अंजलीच्या रूममध्ये असते. अंजलीला त्रास होत असतो म्हणून, कारण एवढी सगळी दगदग तिची झालेली असते आणि ते तिला सध्या सहन होत नसतं, म्हणून ईश्वरी ही अंजलीच्या रूममध्ये गेलेली असते. त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे की वल्लरी आता किचनमध्ये जाते आणि ईश्वरीला मुद्दाम तिथून बोलवत असते. तेव्हा अंजलीने सुद्धा सांगितलेलं असतं की हे बघ ईश्वरी, तुला कोणी काहीही बोललं तरी कोणाकडेही लक्ष द्यायचं नाही, तुला माहिती आहे ना तुला काय करायचं आहे, बस कोणी काहीही म्हणू दे, कोणाकडेही कसलंही लक्ष द्यायचं नाही आणि सर्व गोष्टी शांतपणे हे करायचं आहे, असं सगळं तिला सांगितलेलं असतं. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा चालू असतं तेव्हा मात्र ईश्वरी सर्व गोष्टी शांतपणेच पाहत असते. त्या वल्लरी मामीकडे लक्षच द्यायचं नाही असं सांगितल्यामुळं ईश्वरीला एक मोलाचा सल्ला मिळालेला असतो आणि ईश्वरी मात्र बिनधास्तपणे आता वावरत असते. आता ईश्वरी रूममध्ये येते, अर्णव आलेला असतो आणि तेवढ्यातच ईश्वरी कपाट उघडते. अर्णवने तिला कपाटामधली जागा दिलेली असते आणि सांगितलेलं असतं की तुझं साहित्य इथे ठेव आणि तो तिला मदतसुद्धा करू लागत असतो. एवढंच काय तर अर्णवने सांगितलेलं असतं की हे घर तुझंच आहे आणि तेवढ्या हक्काने हे घर तू सांभाळायचं आहे, कारण ईश्वरी तू या घरची लक्ष्मी आहे, अशा पद्धतीने अर्णवने बोललेला असतो. इकडे ईश्वरी कपाट उघडते आणि अचानक कपाटातून एक झुरळ बाहेर पडतं आणि ईश्वरी जोरात किंचाळायला लागते. अर्णव म्हणतो, काय झालं? आणि ईश्वरी सांगत असते की झुरळ आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, तू झुरळाला घाबरतेस? तेव्हा ईश्वरी म्हणते की हो. मग अर्णव तिला म्हणत असतो, अगं काय चाललंय हे सगळं? तेव्हा ती म्हणत असते की येते ते झुरळ, येते माझ्याकडे येते. आणि असं म्हणत तिने अर्णवला पाठीमागून घट्ट मिठी मारलेली असते. अर्णवला तेव्हा खूप छान वाटलेलं असतं. अर्णव मात्र खुश झालेला असतो. कितीतरी दिवसानंतर अर्णवला बरं वाटलेलं असतं. त्याची ईश्वरी आज सुखरूप असते आणि ईश्वरीच्या आयुष्यामध्ये वादळ आणणारा जो राकेश असतो त्याचा बंदोबस्त झालेला असतो आणि ईश्वरी आणि अर्णव यांचं नातं हळुवारपणे फुलताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.